येत्या एकवीस ते चोवीस फेब्रुवारीला नेवासा व श्रीगोंद्यातील ईव्हीएम मशीनची पडताळणी होईल. निवडणूक आयोगाने याबाबतचे आदेश दिलेत. बंगळुरू येथील भारत इलेक्ट्रॉनिक कंपनीची टीम त्यासाठी अहिल्यानगरला येणार आहे. पराभूत उमेदवारांनी मागणी केलेल्या मतदान यंत्रांची तपासणी या कंपनीचे चार अभियंते करतील. त्यानंतर या मतदान यंत्रात खरंच घोळ आहे का, यंत्रे सदोष आहेत की फॉल्टी, विठ्ठल लंघे व विक्रम पाचपुते यांची आमदारकी शाबूत राहील का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. नेमकं काय आहे हे सगळं प्रकरण, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. लोकसभेसाठी एकोणीस एप्रिल ते एक जून या कालावधीत निवडणूक झाली. अहिल्यानगरला लोकसभेच्या दोन्ही जागात बदल झाला. शिर्डी व नगर दक्षिण या दोन्ही जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले. त्यात नगर दक्षिणेत विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांचा पराभव करत निलेश लंके जायंट किलर ठरले. ही निवडणूक देशभर चर्चेत राहिली. मात्र निकालानंतर सुजय विखे यांनी मतदान यंत्रावर आक्षेप घेत तपासणीची मागणी केली. सुजय विखे यांनी चाळीस ईव्हीएम मशीनच्या पडताळणीची मागणी केली. यात अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघातील श्रीगोंदा, पारनेर मतदारसंघातील प्रत्येकी दहा आणि नगर, शेवगाव, कर्जत, जामखेड, राहुरी येथील मतदान केंद्राच्या प्रत्येकी पाच ईव्हीएम मशीनचा समावेश होता. एका केंद्रावरील ईव्हीएम पडताळणी करण्यासाठी चाळीस हजार रुपये इतका खर्च असतो. त्याचबरोबर त्यावर लागणारा अठरा टक्के जीएसटी सुद्धा भरणे उमेदवाराला अनिवार्य असते. सुजय विखे यांनी चाळीस केंद्रांवरील पडताळणीसाठी एकूण अठरा लाख अठ्ठ्याऐंशी हजारांचे शुल्क भरले. त्यानंतर तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्रातील विधानसभेचे निकाल लागले होते. त्यापैकी अनेक निकाल हे धक्कादायक होते. संगमनेरचे बाळासाहेब थोरात, कर्जत जामखेडचे प्राध्यापक राम शिंदे, नेवाशाचे शंकरराव गडाख, पारनेरच्या राणी लंके, श्रीगोंद्याचे राहुल जगताप, शिर्डीच्या प्रभावती घोगरे, कोपरगावचे संदीप वरपे, राहुरीचे प्राजक्त तनपुरे, नगर शहराचे अभिषेक कळमकर या पराभूत उमेदवारांनीही ईव्हीएम मशीन तपासणीची मागणी केली. त्यांनी मतदान यंत्र तपासणी शुल्क भरले. मात्र नंतर बाळासाहेब थोरात, प्राजक्त तनपुरे, प्रभावती घोगरे, संदीप वरपे, अभिषेक कळमकर यांनी तपासणी व पडताळणी प्रक्रियेतून माघार घेतली. आता फक्त लोकसभेसाठी डॉक्टर सुजय विखे व विधानसभेसाठी प्राध्यापक राम शिंदे, शंकरराव गडाख, प्रताप ढाकणे व राणी लंके यांचे अर्ज शिल्लक आहेत. आता या शिल्लक उमेदवारांपैकी डॉक्टर विखे, प्राध्यापक शिंदे, ढाकणे व राणी लंके यांनी नंतर न्यायालयातही धाव घेतली. त्यामुळे जोपर्यंत न्यायालयाचा निकाल येत नाही तोपर्यंत त्यांनी आक्षेप घेतलेल्या ईव्हीएम मशीनची तपासणी होणार नाही. मात्र येत्या एकवीस फेब्रुवारीपासून नेवाशाचे शंकरराव गडाख व श्रीगोंद्याचे राहुल जगताप यांच्या अर्जानुसार तपासणी प्रक्रिया होणार आहे. भारत इलेक्ट्रॉनिक कंपनीचे चार अभियंते त्यासाठी नगरला येणार आहेत.
गडाख व जगताप यांनी आक्षेप घेतलेल्या मतदान यंत्रांची तपासणी होणार आहे. या दोन्ही ठिकाणी अनुक्रमे विठ्ठलराव लंघे व विक्रम पाचपुते हे निवडून आले आहेत. माजी मंत्री शंकरराव गडाख हे नेवासा मतदारसंघातून चार हजार एकवीस मतांनी पराभूत झाले होते. त्यांनी दहा मतदान केंद्रावर आक्षेप घेतला असून त्यासाठी चार लाख बहात्तर हजारांचे शुल्क भरले आहे. सोनईतील एकशे अडोतीस, एकशे एकोणचाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे एकोणपन्नास व एकशे एक्कावन्न हे पाच मतदान बूथ तसेच धनगरवाडी येथील बूथ क्रमांक एकशे अठ्ठावन्न, मोरे चिंचोरे येथील बूथ क्रमांक एकशे अडुसष्ट, बुऱ्हानगर येथील बूथ क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर, सांगवी येथील बूथ क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी, माका येथील बूथ क्रमांक दोनशे शहात्तर वर त्यांचा आरोप आहे. त्यांनी आक्षेप घेतलेल्या दहा मतदार यंत्रांची तपासणी एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. दुसरीकडे श्रीगोंद्याचे अपक्ष उमेदवार राहुल जगताप यांनी दोन मतदान केंद्र तपासणीसाठी अर्ज केला होता. त्यात चिंचोडी पाटील व पेडगाव या दोन मतदान बूथवरील ईव्हीएमची तपासणी होणार आहे. येत्या एकवीस ते चोवीस फेब्रुवारीला या दोन्ही उमेदवारांच्या आक्षेपानुसार तपासणी होईल. त्यात काही आक्षेपार्ह आढळले नाही तर नेवाशाचे आमदार विठ्ठलराव लंघे व श्रीगोंद्याचे आमदार विक्रम पाचपुते यांच्या आमदारकीबाबत चर्चा थंडावतील. येत्या चोवीस फेब्रुवारी नंतर हे सर्व चित्र स्पष्ट होईल. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.